नमस्कार मंडळी, अजून एक शृंखला आपण गौतम गंभीर आणि शुभमन गिल साहेबांच्या अंडर हरलेलो आहोत. सो ह्या सिरीजबद्दलच्या 5 अहम मुद्द्यांबद्दल आपण आज बोलणार आहोत. I think सर्वात अहम मुद्दा आहे की कोचचा रोल काय. वर्ल्ड कप सेमीफायनल असो किंवा त्यानंतरच्या झालेल्या ODI असो किंवा टेस्ट मॅचेस असो, सगळ्यामध्येच डॅरेल मिचेल यांनी आपल्याला खूप मजबूत आडवं उभं घेतलेलं आहे. डॅरेल मिचेल ह्या माणसासाठी प्लॅन किंवा त्या माणसासाठी कोणता बॉलर काय मॅचअप निवडू शकतो, त्याची कुठे वीकनेस आहे, तो कसा आउट होतो, हे सगळं स्टडी करणं कोचिंग टीमची रिस्पॉन्सिबिलिटी असते. आणि त्याच्याबरोबर जे ॲनालिस्ट बसतात आणि करोडो रुपये घेणारी लोकं बसतात, त्या स्टाफनी हे सिम्पल रोल तरी नक्कीच पार पाडायला पाहिजे. सो गौतम गंभीर साहेबांनी ह्या येणाऱ्या न्यूझीलंड टीम बद्दल काय रिसर्च केला होता, काय प्लॅन्स केले होते आणि ते प्लॅन्स जर केले होते तर ते फेल झाले का, हे ऐकायला मला नक्कीच आवडेल. नंबर 2 म्हणजे आपण खूप लवकर शुभमन गिलला कॅप्टन डिसाईड केलाय का आणि त्याच्या आडमध्ये आपण चांगले टॅलेंटेड प्लेयर्स गमावतोय का. यशस्वी जयस्वाल म्हणा किंवा जर T20 world कपमध्ये धुवाधार खेळून अभिषेक शर्मा म्हणा, हे दोन लोक आपली दावेदारी पेश करू लागले किंवा तिकडे विजय हजारे ट्रॉफीमध्ये आपला घाम गाळणारा अमन मोखाडे किंवा महाराष्ट्राचा ऋतुराज गायकवाड, हे सगळेच टॉप ऑर्डरमध्ये खूप अप्रतिम ऑप्शन्स म्हणून उभारतात. ह्या सगळ्यामध्ये आपण शुभमन गिलला कॅप्टन डिक्लेअर करून आणि त्याला नेक्स्ट उत्तराधिकारी इंडियन क्रिकेटचा डिक्लेअर करून थोडीशी घाई केली असं मला हळूहळू डाऊट यायला लागलाय. कारण ह्या मॅचेसमध्ये सगळे विराट कोहलीची किंवा रोहित शर्माचा परफॉर्मन्स बघताना हेच विसरतायत की बाकीचे जे प्लेअर आहेत वन डेचे ते अजिबात काही करत नाहीत. It's a missed opportunity for Shreyas Iyer, it's a big big missed opportunity for Shubman Gill. हे एक खूप इंटरेस्टिंग मुद्दा आहे ज्याच्यावरती परत कोच साहेबांना विचार करायला लागणार. नंबर 3 खूप इम्पॉर्टंट म्हणजे स्पिनर. प्रत्येक व्हिडिओ ज्याच्यात मी येतो आणि टीम इंडियाबद्दल बोलतो, मला एक खूप मोठी काळजी असते मिडल ओव्हर्समध्ये ODIच्या मिडल ओव्हर्सची बोली. वर्ल्ड कप 2023ची सेमीफायनल असो, फायनल असो, साऊथ आफ्रिकेच्या अगेन्स्ट झालेली सिरीज असो, ऑस्ट्रेलियाच्या अगेन्स्ट झालेली सिरीज असो आणि ही सिरीज असो, प्रत्येक सिरीजमध्ये दोन दोन बॅट्समन आपल्याला नडत आहेत आणि ते मिडल ओव्हर्समध्ये मोठमोठ्या पार्टनरशिप्स घेत चालले. आता जेव्हा एवढ्या मोठमोठ्या पार्टनरशिप्स होत राहणार तेव्हा मिडल ओव्हर्समध्ये इदर रन्स थांबवणं किंवा विकेट्स घेणं हे फार गरजेचं असतं आणि ते कुलदीपनी इतर ऑपोजिशन्सच्या अगेन्स्ट केलेलं आहे.
पण कुठे ना कुठेतरी दुसऱ्या एंडनी रन्स थांबवणारा बॉलर किंवा कुलदीपला एक सपोर्ट करणारा बॉलर आपल्याला मिळत नाही आहे आणि सिंगल हँडेडली कुलदीपच्यानी पण खूप गोष्टी होत नाही आहे. बऱ्याच इझिली डॅरेल मिचेलनी त्याला मल्टिपल ओकेजन्सला मारलेले आणि ज्या हिशोबाने डॅरेल मिचेल त्याला हँडल करतो तो त्याला लिटरली गल्लीतल्या बॉलरसारखा ट्रीट करतो. 2-4 बॉल आणि 2-3 व्हेरिएशन बघितल्यानंतर ज्या हिशोबाने त्याला पुढे येऊन सिक्सेस मारतो किंवा स्वीप करतो, कुलदीप यादवला खरंच स्वतःला रिडिस्कवर करायला लागणार आहे. नाहीतर मला वाटतं वन डे फॉर्मॅटमध्ये एक नवा बॉलर बघणं आता अत्यंत गरजेचं आहे, कारण स्पिनरशिवाय इंडियाचं सर्व्हायवल फार मुश्किल आहे, एस्पेशली इंडियन कंडिशन्समध्ये. आपल्या बॉलिंगमध्ये जर आपण बुमरा सोडला तर गेल्या 10 वर्षांमध्ये एकही बॉलर आपल्याला एकदम इम्प्रेस करतच नाही आहे. मग तो श्रीराज असो, प्रसिद्ध कृष्णा तर होपलेस केस आहे, त्याच्यानंतर आज अर्शदीप खेळला. सो अर्शदीपला एवढं ऑन ऑफ खेळवून आपण सांगतोय की प्रसिद्ध कृष्णा आपला मेन बॉलर, जे आपल्याला क्लिअर दिसते की प्रसिद्ध कृष्णाचं ते पोटेन्शियल नाही आहे. सो आपण कितपत 300-350 कन्सीड करायच्या फेवरमध्ये आहोत जेव्हा आपल्याकडे बॅट्समनच नाही आहेत ते सगळं चेस करायला. आज पण खेळ्या कोणाला लागतंय तर कोहलीला, ज्याच्या प्लेसवरतीच तुम्ही मोठं प्रश्नचिन्ह टाकलेलं आहे. 2027 वर्ल्ड कप जिथे होणार आहे तिथे बॉलर्सना हेल्प मिळणार आहे, पण जर ते बॉलर्स चांगले नसतील तर त्या विकेट्सवर पण प्रचंड रन होतात. मी सल्यूट करतो आणि टाळ्या वाजवतो फॉर New Zealand cricket team. त्यांचे बेस्ट प्लेयर्स पण जगातले बेस्ट प्लेयर्स नाही आहेत. त्यांचे ही लिटरली CD team होती, सगळे सबस्टिट्यूट्स त्यांनी यूज करून बघितले आणि ती टीम पण आपल्याला हरवून गेली. का? तर त्यांचा प्रत्येक प्लेयर प्रत्येक बॉलच्या मागे धावतो, प्रत्येक बाउंड्री अडवतो. 10 रनचा प्लेअर असेल तर तो 20 रन काढून जातो आणि फील्डवरती 10 रन वाचवतो आणि 30 रन कॉन्ट्रीब्यूट करतो. प्रत्येक बॉलर यंग आहे, फास्ट आहे, पिचला हिट हार्ड करतो. आणि तिकडे इंडियाचा एक खूप मेजर प्रॉब्लेम आहे की जो छातीपर्यंत येणारा बॉल, एक गुड लेंथचा बॉल जेव्हा बाउन्स होतो ना, बरेच प्लेअर आपले खेळू शकत नाही. पुल मारून आउट होतात, फेंड करून आउट होतात, एज लागून आउट होतात, स्लिपमध्ये आउट होतात, मिड विकेटला आउट होतात. सो इन जनरल जेव्हा पण आपण न्यूझीलंडला ह्याच्या पुढे खेळू, आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायला लागणार की फ्री रन्स मिळणार नाही आहेत, फ्री विकेट्स मिळणार नाही आहेत आणि आपल्याला प्रत्येक वेळी आपला ए गेमच आणायला लागणार आहे त्यांना हरवायला. कारण आता आपण घरी ती फोर्स राहिलो नाही आहे जी आपण लास्ट 10-15 वर्षात होतो. जेव्हा मी लहान होतो तेव्हा न्यूझीलंड जेव्हा इथे यायचे वन डे खेळायला, तेव्हा सचिन, द्रविड, लक्ष्मण, गांगुली हे त्यांच्या बॉलर्सच्या अगेन्स्ट आउटच व्हायचे नाही. आणि आता अशी सिच्युएशन आली आहे की आपण खूप इझिली खूप ॲव्हरेज बॉलर्सना विकेट देत चाललो. काईल जेमिसन हा अख्ख्या जगात कोणाच्याच अगेन्स्ट सक्सेस नाही झालाय.
तो कंटिन्युअसली त्याचं करिअर रिइन्व्हेंट करत राहतो आपल्या अगेन्स्ट खेळून, मग ते टेस्ट मॅच असो, ODI असो, काही असो. सो हे 5 प्रथम मुद्दे होते. आणि त्यानंतर विराट कोहलीबद्दल आम्ही किती बोलू, आम्ही किती बोलून बोलूनच मी दमलोय की he is at 38 years old India's best ODI player. He is probably the best ODI player to have ever played the game. आणि ज्या हिशोबाने तो बॅटिंग करतोय त्याच्या प्लेसवरती क्वेश्चन मार्क ॲटलिस्ट 2026मध्ये लावणं म्हणजे खूप मोठा अपमान आहे. 6 महिने तो दिसणार नाही, तुम्हाला क्लिअरली कळेल की फॅन फॉलोईंगवरती किती फरक पडतो. आणि 6 महिन्यांनी जेव्हा तो येईल तेव्हा जी एक्साइटमेंट लोकांमध्ये असेल ती अमेझिंग आहे. ऑस्ट्रेलियामध्ये 2-0 काढल्यानंतर ज्या हिशोबाने त्या माणसाने बॅटिंग केली आहे, मला वाटतं फार रेअरली असा माणूस तो तुमच्यासाठी विजय हजारे जाऊन खेळला, तिकडे 100 केली, 200 साऊथ आफ्रिकेच्या अगेन्स्ट केले त्यांनी, इकडेही ह्या सिरीजमध्ये पण एक 93 आणि एक 100, म्हणजे अजून एक 100 झालीच असती त्याची. सो त्या माणसाला सारखं क्वेश्चन करण्यापेक्षा I think त्या माणसाला सपोर्ट करण्याची गरज आहे. तो एवढा ग्रेट बॅट्समन आहे की तो जर मॅचेस नाही खेळला तरी येऊन वर्ल्ड कपमध्ये रन्स काढेल. आणि जेव्हा वन डेज नेक्स्ट येतील तेव्हा पुन्हा आपण 2027 वर्ल्ड कपच्या हिशोबाने विचार करायला लागू आणि तिकडे रोहित शर्मा आणि विराट कोहली सोडून ॲटलिस्ट आपल्याला 2 नवीन असे बॅट्समन मिळतील जे आपण म्हणू की हो, हे आपल्याबरोबर 2027 वर्ल्ड कपला आले पाहिजे.